यांनी आज मला इथं बोलवलेलं होतं. आज खरं तर मी येईन का नाही अशी परिस्थिती होती, कारण एक कार्यक्रम उपराष्ट्रपती महोदयांचा हा गोंदियाला ठरलेला होता, पण काही कारणांनी तो कार्यक्रम 11ला झाला आणि त्याच्यामुळं मी त्यांना 5:30ची वेळ दिली होती, पण आपण 4 वाजल्यापासून इथं उपस्थित आहात. मला इतके वेळ तुम्ही थांबलेला आहात त्याचं निश्चितपणे मला वेदना होत आहेत. मी सुरुवातीलाच मला उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे मंत्रिमंडळातील माझे सहकारी संजयराव बनसोडे, ज्यांनी मला आग्रहपूर्वक ह्या कार्यक्रमाच्या करता बोलवलं, ते आपल्या सगळ्यांचे सहकारी श्रीयुत शिवाजीराव पाटील कव्हेकर, सौभाग्यवती प्रतिभाताई पाटील कव्हेकर, तसंच विलासराव लांडे, दिलीपराव काळभोर, नाना काटे, राजू मिसाळ, संजय पोआबळे, अरुण पवार, दिनकरराव जगदाळे, कपिल माकणे, अनुप मोरे, मोरेश्वर भोंडवे, इथं उपस्थित असणारे अजित पाटील कव्हेकर, सौभाग्यवती आदिती पाटील कव्हेकर, रणजित पाटील कव्हेकर, काजल पाटील कव्हेकर, प्रिन्सिपल सौभाग्यवती कनिका आनंद, सगळ्या टीचिंग नॉन टीचिंग स्टाफ, उपस्थित सर्व माझे पालक, प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार मित्र, जमलेल्या बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, आज जवळपास 550 कोटी रुपयाचे पिंपरी चिंचवड शहरामध्ये अनेक विविध भागात काही कामांची उद्घाटनं, काही कामांची लोकार्पणं, काही कामांची भूमिपूजनं मी आणि माझ्या सहकाऱ्यांनी दुपारपासून घेतलेली होती आणि एका ठिकाणी सभाही होती, त्याच्यामुळे थोडा वेळ लागलेला आहे. आज पिंपरी चिंचवडच्या रावेत परिसरामध्ये अराईज इंटरनॅशनल स्कूलच्या नवीन इमारतीचं उद्घाटन झालं असं सुरुवातीलाच मी जाहीर करतो. आमचे माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर, जे माझ्याबरोबर 95 ते 99च्या काळामध्ये विधिमंडळामध्ये आम्ही एकत्र काम केलं, त्यावेळेस त्याच्या आधीपासून 1983 सालीच सतत काहीतरी नवीकरणाचा शिवाजीरावांचा पहिल्यापासूनचा पिंड आणि त्याच्यामुळे त्यांनी 83 साली ही स्वतःच्या जन्मगावी कव्हा, तालुका जिल्हा लातूर येथे माध्यमिक शाळा नसल्यामुळं तिथं 6 एकरामध्ये मागासवर्गीय मुलामुलींच्या करता वसतिगृह सहित माध्यमिक विद्यालयाला सुरुवात केली.
आणि तेव्हापासून आजपर्यंत म्हणजे जवळपास 40 वर्ष पूर्ण झालेली आहेत. ही संस्था सातत्याने पुढे जाण्याचा प्रयत्न करते. लावलेल्या रोपट्याचं आता वटवृक्षामध्ये रूपांतर झालं, एवढा तो पसरलेला आहे. आज ह्या शाळेच्या JSPM ह्या शिक्षण संस्थेच्या 18,000 विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षण घेतात. ते काही लातूरमध्ये घेत आहेत, काही रेणापूरमध्ये घेत आहेत, काही पिंपरी चिंचवड आमचं प्राधिकरण इथं घेत आहेत, काही भोसरीला घेत आहेत, काही काळेवाडी रहाटणीला घेत आहेत आणि काही आमच्या छत्रपती संभाजीनगरला घेत आहेत. शिवाजीरावांनी लावलेलं हे रोपटं, त्याला मनापासून प्रतिभाताईंनी साथ दिली आणि त्यांचेच मुलं अजित आणि रणजित ह्याच्यामध्ये अधिकची भर घालण्याचा प्रयत्न करतायत. त्यांच्या सुना तिथं अदिती आणि काजल ह्या पण त्यांना मनापासून सहकार्य करतायत. मित्रांनो, माझाही अनेक शिक्षण संस्थांशी संबंध आहे. रयत शिक्षण संस्था, तिथं 4.5 लाख विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षण घेतात. आपलं पुणे जिल्हा शिक्षण मंडळ, तिथं 95,000 विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षण घेतात. विद्या प्रतिष्ठान, तिथं जवळपास 35,000 विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षण घेतात. एक कृषीमूल शिक्षण संस्था आहे ज्याचा मी अध्यक्ष आहे, तिथं साधारण 2,000 विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षण घेतात. एक माऊन शिक्षण संस्था आहे, तिथं 3,500 ते 4,000 विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षण घेतात. त्याच्यामुळे गेले अनेक वर्ष राजकीय जीवनामध्ये काम करत असताना ह्याच भागातल्या प्राधिकरणातल्या पिंपरी चिंचवडच्या जनतेने मला 91ला खासदार म्हणून निवडून दिलेलं होतं. मी आज राजू मिसाळ आणि माझ्या सहकाऱ्यांना म्हणत होतो, अजित गव्हाणे होते, मोरेश्वर त्या ठिकाणी भोंडवे होते, की पूर्वी प्राधिकरणामध्ये एखादी जागा घेण्याच्या करता लाऊडस्पीकर लावला जायचा की इथं ही जागा द्यायची आहे, कुणाला घ्यायची का. 50 रुपये स्क्वेअर फीटनं जागा शिक्षण संस्थेच्या करता ह्या DY Patil इन्स्टिट्यूटला दिलेल्या आपण आहे. अर्थात त्यांनी त्याच्यामध्ये मोठं काम केलं आणि त्याच्यामुळे इथलं सगळं चित्र बदललं, ह्याच्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही. आता असणारे प्लॉट हे लिलाव पद्धतीनं दिले जातात, त्याच्यामध्ये काही कोटी रुपये. आताच रणजित मला सांगत होता की दादा इथं जवळपास 6 कोटी रुपये खर्च आला आणि भोसरीला काहीतरी 7 कोटी रुपये, मग भोसरीला 9 कोटी रुपये, म्हणजे एवढ्या किमती वाढलेल्या आहेत. ही क्रीडा नगरी, ही उद्योग नगरी, ही कामगार नगरी ही अक्षरशः पुणेकर इथं कामाच्या धंद्याने यायची आणि राहायला पुन्हा नोकरीला पिंपरी चिंचवडमध्ये आणि परत राहायला मात्र पुण्यामध्ये. तेव्हाच माझ्या मनामध्ये असं आलं होतं की मी एक स्वप्न बघितलं होतं की या जनतेने मला खासदार केलं तशी तुमची माझी ओळख नव्हती. 35,000चं लीड या विधानसभा मतदारसंघात मला मिळालेलं होतं आणि तेव्हापासून ठरवलं या शहराचा चेहरामोहरा असा बदलायचा, अशी इथं कार्यकर्त्यांची टीम तयार करायची, अशा इथं सुविधा द्यायच्या, असं हे शहर करायचं की इतरांना पण हेवा वाटला पाहिजे आणि आपण आता पिंपरी चिंचवडमध्येच जाऊन राहावं, तिथंच आपल्या मुला मुलींना शिकवावं, तिथंच आपण फ्लॅट घ्यावा, तिथंच आपण त्या ठिकाणी काही व्यवसाय करावा. आणि तसं आता चित्र पाहायला मिळतं. कारण इथं गंमत सांगायची म्हटलं तर अजितचा फ्लॅट सिंहगड रोडला आहे, परंतु त्याने इथं जागा घेतली आणि इथं राहायला आला. याचा अर्थ निश्चितपणे आपलं शहर अतिशय चांगल्या पद्धतीनं सगळ्या सुविधा देत आहे. मधल्या काळामध्ये माझ्यासारख्याला थोडंसं 92 पासून 2017 पर्यंत मी ह्या शहराचं नेतृत्व करत होतो. 17ला थोडेसे माझे कमी नगरसेवक नगरसेविका निवडून आले, तरी देखील पालकमंत्री म्हणून मी नेहमी या शहराला किंवा आज पण अनेक महत्वाचे प्रश्न मार्गी लावण्याचं काम मी केलं. मी त्याचा उल्लेख मगाशी सांगलीच्या सभेत केला, त्याच्यावर तुमचा सगळ्यांचा वेळ घेत नाही. पण हे शहर अधिक चांगल्या सुविधायुक्त कसं होईल त्याच्यामध्ये आमच्या मराठवाड्यातले इतर भागातले पण लोक येऊन शिवाजीरावांनी JSPMच्या धर्तीवर जशी संस्था काढली, जसे स्कूल इथं काढले, CBSEची व्यवस्था केली आणि ह्याच्यामध्ये जेवढं दर्जेदार शिक्षण देऊ तेवढे पालक आपल्या मुलाला मुलीला तिथं टाकण्याच्या करता पुढे येत असतात. मी आता थोडंसं आतमध्ये फिरून पण बघितलं, उत्तमातली उत्तम सेवा देण्याचा सुविधा देण्याचा प्रयत्न रणजित आणि त्याची सगळी टीम इथं करतीये. त्याच्यामध्ये लोकांचा कल पण आपल्या मुलाला पाल्याला हा इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये टाकायचा वाढलेला आहे. आम्ही त्याचा अनुभव घेतोय. आम्हाला जरा थोडीशी मनात भीती वाटते की हे जर होत गेलं तर तुमची माझी मातृभाषा मराठी भाषा जी आहे त्याच्यातनं हळूहळू विद्यार्थी इंग्रजीकडे जर वळले तर आपली भाषा पण टिकली पाहिजे, आपली परंपरा पण जतन राहिली पाहिजे. त्याच्यामध्ये दीपक केसरकर आम्ही सगळ्यांनी कंपल्सरी कुठली शाळा असले तर त्याला मराठी हा विषय कंपल्सरी करायचाच. आमच्या महाराष्ट्रामध्ये राहत असणाऱ्या मुलाला मुलीला मराठी आलंच पाहिजे, ती मातृभाषा पुढच्या पिढ्यानपिढ्या टिकली पाहिजे, अशा प्रकारचं साधारण नियोजन मित्रांनो आम्ही केलेलं आहे. त्याच्यामध्ये आणखीन काही गोष्टीची भर घालण्याचं पण काम आम्ही करतोय. आज मी ज्यावेळेस वेगवेगळ्या ठिकाणी जातो, मला विलास लांडेंच्या पण शिक्षण संस्था आहे, ते पण चांगली चालवण्याचा प्रयत्न करतायत. प्रत्येकाने आपापल्या परीनं तरुण पिढीला चांगल्यातलं चांगलं ज्ञान देण्याचं काम केलं पाहिजे, कारण ते आपलं कर्तव्य आहे. या कर्तव्याच्या भावनेतनं तुम्ही मी त्या बाबतीमध्ये पुढाकार घेतला पाहिजे. आज शिवाजीराव आणि आमच्या प्रतिभाताईंनी हे चांगल्या प्रकारे गेले 40 वर्ष संस्थेचे अध्यक्ष देखील शिवाजीरावचे आणि आपलं शैक्षणिक लक्ष अध्यात्म, विज्ञान, उद्योगावर आधारित शिक्षणाच्या द्वारे एक तेजस्वी विद्यार्थी घडवण्याचं काम ह्या संस्थेच्या माध्यमातून होतं. मी फार बारकाईनं बघत होतो. इथं नर्सिंगचे कोर्स आहेत ह्या संस्थेचे, ITI आहे, पॉलिटेक्निक आहे, वरिष्ठ महाविद्यालय आहे, त्याच्यामध्ये PBBSC आहे, त्याच्यामध्ये GNM college देखील आहे, CBSE board Delhi मान्यता असणारे अनेक त्याच्यामध्ये प्रायमरी आणि हे स्कूल त्यांनी काढलेले आहेत. आणि त्याचबरोबर इथली मुलं पण कर्तबगार आहेत. ह्या संस्थेमध्ये शिकणारे नॅशनल सायबर ऑलिम्पियाडमध्ये, नॅशनल सायन्स ऑलिम्पियाडमध्ये स्पर्धा परीक्षेत 5 विद्यार्थ्यांनी गोल्ड मेडल मिळवलेली आहे. त्याचा खूप रास्त अभिमान आपल्याला सगळ्यांना आहे. मी संस्थेचे अनेक विद्यार्थी आज शासकीय, राजकीय मोठ्या पदावर काम करतायत आणि त्याच्यातून आज विविध जिल्ह्यामध्ये विविध विषयाचे जवळपास 35 युनिट या संस्थेचे चालत आहेत. टीचिंग नॉन टीचिंगचा 1500 लोकांचा स्टाफ इथं काम करतोय आणि जवळपास अनेक विद्यार्थी इथं 18,000 पर्यंत विद्यार्थी शिक्षण घेतात. याही संस्थेच्या बद्दल मला आता रणजित सांगत होता की दादा, इथं मागे गेल्या वर्षी 780 विद्यार्थी विद्यार्थिनी होते, आता ती संख्या 1400 जवळपास पोहोचलेली आहे. अशाच पद्धतीनं जागा मर्यादित आहे. ही ग्राउंड आम्ही 1 रुपया नाममात्र दराने महानगरपालिकेला घेतलेलं आहे. प्राधिकरणाचं ग्राउंड होतं, आता प्राधिकरण आणि PMRD अशी एक वेगळी संस्था आम्ही केलेली आहे आणि PCMC हे आपली महानगरपालिका आहे. परंतु हे ग्राउंड प्राधिकरणाच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामध्ये अनेक खेळाच्या स्पर्धा होतात. अशा प्रकारचे दिमागदार कार्यक्रम वेगवेगळे शैक्षणिकच्या बाबतीमध्ये घेता येतात. आणि माझा नेहमीच प्रयत्न राहिला आहे, कारण पूर्वीच्या काळात आमच्या लहानपणी एवढे मोठे मोठे मोकळी पटांगण असायचे, कुठेही क्रिकेट खेळलं जायचं, विट्टी दांडू खेळलं जायचं, गोट्या खेळल्या जायच्या, पतंग, वावड्या, सुरपाट्या, कबड्डी, खो खो. आज आता त्याच्यातले काही खेळ लोकांना माहिती पण भवरा, आता मुलं म्हणतील कसला भवरा, मुलं म्हणतील कसल्या गोट्या, त्यांना दुसऱ्याच गोट्या माहिती आहेत, त्या खेळातल्या गोट्या माहिती नाही. अशी साधारण आत्ताची पिढी आहे आणि त्याच्यामुळं काळानुरूप आपल्यालाही बदलावं लागतं. इथं चांगल्या चांगल्या खेळाच्या पण सुविधा देण्याचा प्रयत्न रणजित आणि त्यांच्या सगळ्या टीमनी केलेला आहे आणि चांगल्यातलं चांगलं दर्जेदार शिक्षण कसं देता येईल अशाच प्रकारचा प्रयत्न आमच्या JSPM संस्थेचं जे शैक्षणिक विकासाचं कार्य हे अतिशय दिशादर्शक आणि प्रेरणादायी अशा प्रकारचं आहे. आणि प्रत्येकाच्या जीवनात शिक्षणाला मित्रांनो अनन्यसाधारण महत्व आहे. मी राजकारणात आलो त्यावेळेस वशिला फार चालायचा. मला आठवतंय विलास त्यावेळेस एकदम तरुण होता. आजमबाई, विलास, संजोग ही सगळी टीम इथं अतिशय तरुण होती. लक्ष्मणाचा हयात नाही आहे, पण त्यावेळेस नाना शितोळे, तात्यासाहेब कदम, त्याच्यामध्ये वेगवेगळे आमचे हे सहकारी असायचे, रंगनाथ फुगे, ह्या सगळ्यांना साधी चिठ्ठी पाठवली की बाबा ह्यांना कॉर्पोरेशनमध्ये लावा तरी ते लावायचे. कारण नुकतंच कॉर्पोरेशन आपली पहिल्या होत्या ग्रामपंचायती, त्याचं रूपांतर करून नगरपालिका झाली, नगरपालिकेचं रूपांतर महानगरपालिकेत झालं, महानगरपालिकेचं आशिया खंडातली सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका ओळखली गेली. सुरुवातीला अण्णासाहेब मगरांनी इथं नेतृत्व दिलं, त्याच्यानंतरच्या घाऱ्यांनी पण दिलं, डॉक्टर घाऱ्यांनी, त्याच्यानंतरच्या काळामध्ये रामकृष्ण मोरेंनी दिलं आणि त्याच्यानंतर मात्र एक तरुण कार्यकर्ता या नात्याने ह्या शहरांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर विश्वास टाकला आणि मी त्या विश्वासाला कुठेही तडा जाऊन न देता मग फ्लायओव्हर असतील, सबवे असतील, डबल फ्लायओव्हर असतील, मेट्रो असेल, जे जे या शहराच्या करता पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, चांगले रुंद रस्ते, उद्यानं, हे सगळं करण्याचा प्रयत्न केला. अजून पण खूप काही गोष्टी मी करण्याचा माझा मनोदय आहे, तशा प्रकारचं माझं काम देखील चाललेलं आहे, त्याचा आज मी सुतोवाच केलेला आहे. त्या संदर्भामध्ये आपल्या इथं चांगल्या शिक्षण संस्था पण असल्या पाहिजेत, इथं सगळ्या सोयी अशा असल्या पाहिजेत की बाबा ही सोय इथं नाही म्हणून आम्हाला पुण्याला जावं लागतंय. एअरपोर्ट पुरतंच त्यांना पुण्याला जावं लागलं पाहिजे. बाकीचा मॉल असेल, फ्लेक्स आपले मल्टीप्लेक्स असतील, त्याच्यामध्ये इतर सगळ्या सगळ्या चांगल्या शिक्षण संस्था असतील, ह्या सगळ्या इथं आपल्याला त्याची सर्व्हिस देता आली पाहिजे आणि तो प्रयत्न आमचा सगळ्यांचा चाललेला आहे. मी मगाशी सांगत होतो त्यावेळेस वशिल्याचे दिवस होते, आता वशिल्याचे दिवस संपले, आता मेरिटचे दिवस आहे. कुठल्याही आमच्या तर मला वाटतं कालच मी आढावा घेतला, 1 लाख काहीतरी 60 एक हजाराची भरती, त्याच्यातली 36 एक हजाराची भरती झाली आहे. त्याच्यामध्ये भरती करताना आम्ही टाटा कंपनीला देतो, आम्ही चांगल्या चांगल्या कंपन्यांना भरती देतोय, भरती करायची अधिकार देतोय. परंतु कधी कधी पेपर फुटीच्या बातम्या तुम्हाला वाचायला मिळतात, त्याचा आमचा दोष नसतो. आता नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जे केंद्रातलं सरकार आहे त्यांनी एक बिल पास केलेलं आहे की जे पेपर फुटी किंवा असले प्रकार करतील त्यांना शिक्षा आणि दंड असं दुहेरी केलेलं आहे. त्याच्यामुळे आता तिथं कुठंतरी अंकुश बसेल आणि हा अंकुश बसून मेरिटमधले असणाऱ्या माझ्या विद्यार्थी विद्यार्थिनींना तिथं, त्याच्यामुळं पूर्वीच्या काळामध्ये मोठ्यांच्या मुलांनाच नोकऱ्या मिळायच्या वशिल्यामुळं तो काळ फार पूर्वीचा. आता मात्र गरिबाच्या पोटी जन्माला आलेला एखादा मुलगा किंवा मुलगी असेल आणि त्यांचं मेरिट असेल आणि एखादा श्रीमंताचा मुलगा असेल मुलगी असेल आणि मेरिट नसेल तर त्या गरिबाच्या मेरिट असणाऱ्या मुलाला आणि मुलीलाच नोकरी मिळते. हा बदल झालाय. जगामध्ये बिल गेट्स श्रीमंत नव्हता, त्याचे आईबाप श्रीमंत नव्हते, परंतु बिल गेट्सनी एवढं काही काम करून दाखवलं IT क्षेत्रामध्ये की तो आज जगामधला श्रीमंत झाला. तशा प्रकारे आपल्याला पण आत्ता मगाशी मला जी मुलगी इथं आली होती तिचं नाव मी मगाशी विचारलं, ती कुमारी अश्विनी कदम होती, आता तिसरीमध्ये शिकणारी. त्यामध्ये तिच्या वडिलांनी कदम फॅमिली अमरावतीची, पती पत्नी अमरावतीहून आपल्या इथं आले आणि इतकं सुंदर मूर्ती पांडुरंगाची आणि रुक्मिणीची त्यांनी तयार केली. खरोखरीच आपल्या अनेक भागात महाराष्ट्राच्या अनेकांच्या अंगामध्ये कला आहे, फक्त त्याला आपण संधी दिली पाहिजे आणि ती संधी आता वेगवेगळ्या माध्यमातून मिळते. वेगवेगळे जे चॅनल आहेत त्या चॅनलच्या माध्यमातून पण जे कार्यक्रम होतात, मराठी कार्यक्रम, हिंदी कार्यक्रम, त्याच्यातनं पण वेगवेगळे कलाकार पुढे येतात, हे पण आपण पाहतोय. शाहरुख खान आज सुपरस्टार म्हणून ओळखला जातो, बादशाह म्हणून म्हटलं जातं, परंतु तो आला हा एका मालिकेतनंच पुढे आलेला एक कलाकार आहे. अशा पद्धतीनं अनेकांना संधी मिळते, फक्त त्याच्यामध्ये कर्तृत्व असावं लागतं, त्याच्यामध्ये स्पार्क असावा लागतो. ही गोष्ट पण आपण सगळ्यांनी या निमित्तानं लक्षामध्ये घ्या आणि त्याच्यामुळे प्रत्येकाच्या जीवनामध्ये शिक्षणाला अनन्यसाधारण अशा प्रकारचं महत्व आलेलं आहे. आपल्या शिक्षणामुळेच व्यक्तीला पुरोगामी सत्यशोधक पद्धतीचे विचार करण्याची सवय ही लागते. शाहू फुले आंबेडकरांनी देखील शिक्षणाला त्या काळात अनन्यसाधारण महत्व दिलं, सावित्रीबाई फुलेंनी दिलं, ही पण बाब आपल्याला विसरता येणार नाही. शिक्षणाच्या माध्यमातून आपण सुसंस्कृत समाज घडवू शकतो. शिक्षणाचे महत्व लक्षात घेऊन राज्य शासनाने, समाज सुधारकांनी, शिक्षण तज्ज्ञांनी शैक्षणिक विकासाला सर्वोच्च प्राधान्य दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आपला देश, आपला समाज हा सुखी, समृद्ध, सुसंस्कृत घडवायचा असेल तर त्यासाठी शिक्षण हाच एकमेव उत्तम उपाय आहे. चांगला माणूस चांगल्या समाजाच्या जडणघडणीत शिक्षणाला पर्याय नाही, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. चांगल्या शाळा, चांगल्या शिक्षक, चांगल्या शिक्षण संस्था चांगले विद्यार्थी विद्यार्थिनी आणि चांगले पालक यांच्या सहकार्यातनच ही शिक्षण चळवळ यशस्वी होते. असं म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते ज्याला मिळेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. याचाच अर्थ शिक्षण हे माणसाला विचार करण्याची ताकद देतं, अन्यायाविरुद्ध लढण्याचं बळ देतं, चूक आणि बरोबर यातील फरक समजावून घेण्याचं शिक्षण एक महत्त्वाचं माध्यम असतं. शिक्षणामुळं ज्ञान मिळतं, भान येतं, श्रमाचं मूल्य आपल्याला कळतं. गुणवंत, ज्ञानवंत, प्रज्ञावंत आणि प्रतिभावंत होण्याबरोबरच चारित्र्य संपन्न व्यक्तिमत्वाच्यासाठी शिक्षणाची अतिशय गरज आहे. प्रत्येकाला चांगलं दर्जेदार शिक्षण मिळावं, आव्हान पेलण्याच्या करता त्याला आपण सक्षम करावं, अशाच प्रकारची भावना आहे. आणि शिवाजीराव कव्हेकरांनी ज्यावेळेस 83 साली ही संस्था त्याच्यामध्ये काढण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस हे सगळं होण्यापाठीमागचं एकमेव कारण त्यांच्या मागं प्रतिभा होती, म्हणून हे सगळं घडलं, हे पण आपल्याला विसरता येणार नाही. आणि त्याचमुळं हे सगळं आज आपल्याला पाहायला मिळतंय. मराठी, इंग्रजी या दोन्ही भाषेचं ज्ञान आपल्याला सगळ्यांना असणं आवश्यक आहे. विद्यार्थी चारित्र्य संपन्न होण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. गेल्या 8 एक दिवसात, 15 दिवसाच्या घटना महाराष्ट्रात आपण बघतोय, ते अक्षरशः आपल्याला वेदना देत आहेत. काल देखील 2 लोक तिथं बसतायत, एक माजी आमदारांचा मुलगा नगरसेवक आणि त्याच्याबरोबर दुसरा त्याचा मित्र, दोघं त्या ठिकाणी बोलतायत. त्याच्यामध्ये फेसटाईमवर बोलत असताना गप्पा मारतायत, सगळं काही एकमेकाला टाळ्या काय देतायत, काय काय करतायत, आणि एक शहाणा उठतोय, लगेचच त्याला गोळ्या घालतोय. आता पोलिसांनी दोघं जण आतमध्ये बसले, दोघं गप्पा मारतायत, दोघांचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत, पोलीस काय करणार? त्याच्या आधी देखील एक सत्ताधारी पक्षाचा आमदार सरळ धाड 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 गोळ्या घालतो. म्हणजे कुठल्या रस्त्याने आपण चाललेलो आहे? त्याच्या आधी आपल्या मुळशीमध्ये देखील त्याचा काहीतरी तो गुंडच होता, पण त्याच्या बायकोचा कोणाचा तरी वाढदिवस होता, जेवण करून बाहेर आले, त्याच्या जवळच्यांनीच गोळ्या घातल्या आणि तिथनं पळून गेले. सगळी लोक सापडली. आज सत्ताधारी पक्षाचा आमदार पण जेलमध्ये टाकलाय. कायदा हा सगळ्यांच्या करता सारखा आहे. संविधान हे बाबासाहेब आंबेडकरांनी दिले, ते सर्वांनी संविधानाचा आदर केला पाहिजे, घटनेचा केला पाहिजे, कायद्याचा केला पाहिजे, तर हा भारत देश पुढे जाणार आहे, तर आपण प्रगती करणार आहे. तर पंतप्रधानांचं जे स्वप्न आहे 2028 ला जगातली तिसरी अर्थव्यवस्था, 5 ट्रिलियन डॉलर ही आपण करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याच वेळेस महाराष्ट्राची 1 ट्रिलियन डॉलर झाली पाहिजे त्या 5 ट्रिलियन डॉलर पैकी. हे आमचं एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस, मी आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांचा प्रयत्न आहे आणि त्याकरता तुमचा आशीर्वाद, तुमचा भरभक्कम पाठिंबा त्याच्यामध्ये आम्हाला पाहिजे. कधी कुठल्याही सरकारला कायदा सुव्यवस्था चांगला ठेवण्याचाच आपला सगळ्यांचा प्रयत्न असतो. देश पुढे चाललाय. नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली वंदे भारत ट्रेन आज तुम्ही बसल्यानंतर देखील आपल्याला अभिमान वाटतो. कित्येक विमानतळ, आपल्या पुण्याचं पण विमानतळ थोड्या दिवसांनी जे उद्घाटन होईल, तुम्ही बघितल्यानंतर कशी तिथं सर्व्हिस मिळते ते पहा. अशी 12 एक विमानतळ आज उद्घाटनाच्या परिस्थितीमध्ये आलेली आहे. चंद्रयान मोहीम, भारतीय विद्यार्थी विज्ञान तंत्रज्ञानामध्ये पुढे आहे, तो कुठं मागं नाहीये. विज्ञान, तंत्रज्ञान, अवकाश संशोधन अशा अनेक क्षेत्रामध्ये आपला भारतीय वैज्ञानिक, संशोधक आणि इंजिनियर पुढे आहेत. त्याच्यामध्ये आपण काही महिन्यापूर्वी भारतानं चंद्रयान यशस्वीपणे चंद्रावर उतरवलं, त्याआधी मंगळ मोहीम आपण यशस्वी केली. यापैकी बहुतांशी ग्रामीण भागातल्या शाळेत शिकून मोठं झालेली हे विद्यार्थी विद्यार्थिनी ते आपण लक्षात घेतलं पाहिजे. ग्रामीण भागातील शाळांना गुणवत्तेची गुणवत्ता धारक विद्यार्थ्यांची एक गौरवशाली परंपरा आहे. ही परंपरा टिकवण्याच्या करता आपण पुढे नेण्यासाठी काम तुम्ही आम्ही केलं पाहिजे आणि आपण करतोय याचा आपल्याला अभिमान आहे. नुकतंच आपल्या पुण्यामध्ये बाल वैज्ञानिक प्रदर्शन आपण भरवलं, त्यात देशभरातील विद्यार्थी सहभागी झाले. त्यांनी प्रदर्शित केलेल्या प्रयोगामधून भविष्यातील वैज्ञानिकांचं दर्शन घडणार आहे. काळानुसार शैक्षणिक बदल देखील हवेतच. पूर्वी आमच्या लहानपणी 11वी पिढी FY SY TY होतं. 75ला 10वी, 11वी, 12वी FY SY TY आलं. आता त्यालाही खूप वर्ष झाली. आता आम्ही पण त्याच्यात बदल करतोय. जसं कॉलेजेसला नॅक आणलेलं आहे तसं ह्या हायस्कूल करता पण तशाच पद्धतीनं काही आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. कारण काही काहींनी नुसते संस्था काढायच्या म्हणून काढल्या. त्यांना विचारलं ना, मी काही कार्यकर्त्यांना विचारतो, काय करतो रे? काय रे दादा, 2-3 शाळा आहेत आपल्या. म्हणजे नाही, आपण शाळेचा प्रमुख आहे तिथं, ते 2-3 शाळा चालवतो, त्याच्यात हा असतो अध्यक्ष. शिवाजीरावांचं तसं नाही, त्यांनी त्यांना लावून घेऊ नये. त्यांची बायको असते तिथं मुख्याध्यापिका, मुलगा असला की तो असतो तिथं शिक्षक, सून आली आदिती आणि काजल सारखी ते असतात शिक्षिका.
घरामध्ये एखादा मेवणा बिवणा जरा कमी शिकलेला असेल तर तो इथं असतो क्लार्क, सगळं खानदान तिथं बसवलेलं असतं आणि शाळा चाललेली असते. हे असं काही ठिकाणी आहे. काही काही बाबतीमध्ये तर ते B.Ed D.Ed BPEडचं तर पेव फुटलं होतं. पत्र्याच्या शाळेत ती मुलं मुली भाजून भाजून निघायची, पण ह्यांची मात्र शाळा चाललेली असायची. असं करू नये. त्याचं बाजार करण्याच्या करता तुम्हाला संधी दिलेली नाहीये. विद्या हे इतकं पवित्र काम आहे. विद्या लोकांना देणं, ज्ञान देणं हे पवित्र काम तितक्याच पवित्रतेने आपण सगळ्यांनी केलं पाहिजे, असं माझं आपल्याला सगळ्यांना सांगणं आहे. तरच विद्यार्थी चारित्र्य संपन्न होणार आहे, तरच ज्ञानाचा व्यवहारात उपयोग करण्याचं कौशल्य हे त्या पिढीला शिकता येणार आहे. ही पण बाब आपण सगळ्यांनी लक्षामध्ये ठेवा. त्याच्यामध्ये आपण उत्कृष्टतेचा ध्यास ठेवला पाहिजे. नैतिकतेचा कधीच विसर आपण पडून देता कामा नये. बांधिलकीचा वारसा कार्य पुढे नेण्याचा प्रयत्न हे जे शिवाजीराव आणि प्रतिभाताईंनी लावलेलं आहे ते रणजितनं, अजितनं, अदितीनं आणि काजलनी हे सगळा वारसा पुढे नेण्याचा प्रयत्न केलाच पाहिजे. चांगले मित्र निवडले पाहिजे. वाईट संगतीपासून आपण जाणीवपूर्वक दूर राहिलं पाहिजे. हे आपल्या माऊलीचा आणि तुकाराम महाराजांची शिकवण आहे. व्यसनापासून आपण दूर राहिलं पाहिजे. नीट राहा पण फिट राहा. त्याच्यामध्ये गुणवत्तापूर्ण कौशल्यावर आधारित शिक्षणाच्या करता पुढाकार आपण घेतला पाहिजे. शिक्षण चळवळीत महापुरुषांचं योगदान हे कदापि आपण विसरू शकत नाही. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची प्रभावी अंमलबजावणी ही आपल्याला आवश्यक आहे, ती आपण सगळ्यांनी केली पाहिजे. अशा पद्धतीनं खूप काही गोष्टी आहेत, पण वेळ पण बराच झालेला आहे. तुम्ही पण बराच वेळ झालेला आहे. उद्या तुम्हाला असं वाटायला नको की यांनी बाबा माईक घेतला की शिक्षक जसा तासभर मग शिकवतो असतो तसं हा तासभर भाषण करतो. त्याच्यामुळे मी आवर्त घेतो. आणि या गेल्या कित्येक वर्षापासून जगाला कुशल मनुष्यबळ पुरवण्याचं काम आपला भारत देश करतोय. विकसित देशांना आजही कुशल मनुष्यबळाची आवश्यकता आहे. त्या देशांना अधिक प्रमाणात मनुष्यबळ पुरवण्याचं कार्य यापुढे देखील अखंडच सुरू राहील. मधी 5 लाख मुलं मुली जर्मनीनी जर्मन भाषा आली पाहिजे, आमच्याकडं पाठवून द्या, आम्ही त्यांना नोकऱ्या देतो, अशा पद्धतीनं सांगितलं. कुशल म्हणजे ITI सारखे कोर्सेस त्यांना केलेली मुलं मुली पाहिजेत. 5 लाख मुला मुलींची तिथं गरज आहे. आणि त्याच्याकरता आता आम्ही जर्मनी भाषा शिकण्याच्या करता वेगवेगळे ठिकाणी सुविधा देतोय. अशा वेगवेगळ्या बऱ्याच जगामध्ये मागणी खूप आहे, आपल्याकडे तरुणांचा भरणा खूप आहे आणि याचा पुरेपूर उपयोग आपण करून घेऊया. नवीन इमारतीच्या बद्दल पुन्हा एकदा मी शिवाजीरावांचं, त्यांच्या परिवाराचं, या संस्थेचं त्याच्यामध्ये मनापासून अभिनंदन करतो. अशाच पद्धतीनं आमच्या पिंपरी चिंचवड किंवा कुठल्याही शहरामध्ये त्या शहराला साजेशा अशा प्रकारच्या इमारती उभ्या राहाव्यात. इमारती फक्त दिसायला देखण्या नकोत, तर आज शिकत असलेला विद्यार्थी विद्यार्थिनी इतका चांगला त्याच्यामध्ये तिथल्या मुख्याध्यापकांनी, शिक्षक शिक्षकांनी त्याला तयार करावं की या संस्थेमधनं बाहेर पडलेला विद्यार्थी विद्यार्थिनी हा लात मारेल तिथं पाणी काढण्याची धमक त्याच्यामध्ये निर्माण झाली पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि JSPM या संस्थेच्या वाटचालीच्या करता हार्दिक शुभेच्छा देऊन मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.